उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सध्या महाकुंभ मेळा सुरू आहे. यामध्ये कोट्यवधी भाविकांची उपस्थिती असल्याचं दिसून येते. दर्शनासाठी आणि पवित्र स्नानासाठी भाविकांची गर्दी कमी होत नसल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. देशविदेशातील पर्यटकांसह भारतातून सुद्धा नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमा होताना आपल्याला दिसून येत आहेत आणि असं असतानाच या ठिकाणी चेंगराचेंगरी झाल्याची माहिती दिली जाते. याच्यामध्ये अनेकांचा मृत्यू झालेला असून जखमींची संख्या सुद्धा जास्त असल्याचं सांगण्यात येते. महाकुंभमधील चेंगराचेंगरीबाबत सगळीकडे चर्चा सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरती तिथल्या परिस्थितीसंदर्भात चर्चा केलेली आहे आणि येथील परिस्थितीचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी योगी आदित्यनाथ यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. प्रशासन आणि सरकार या ठिकाणी आवश्यक ते सर्व करण्याचे प्रयत्न करत असताना हा अपघात झाल्यानं, ही चेंगराचेंगरी झाल्यानं कुंभमेळ्यासाठी देण्यात आलेले दहा हजार कोटींपेक्षा जास्त पैसे नेमके कुठे खर्च झाले, जर का योग्य ठिकाणी खर्च केलेले असतील तर आज ही घटना घडली असती का, असे प्रश्न विचारून तिथल्या एकूण नियोजनावरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आज आपण माहिती घेणार आहोत कुंभमेळ्याच्या ठिकाणी घडलेल्या घटनेची, तसंच तिथे सरकारकडून काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे याची माहिती घेऊयात आणि नेमकी त्रुटी कुठे राहिली याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कुंभमेळ्यातील मौनी अमावस्येमुळे गंगा स्नान करण्यासाठी मंगळवारी रात्री दोन वाजल्यापासून संगम किनाऱ्यावरती भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. भाविक इकडे तिकडे पळू लागले. या दरम्यान अनेक जण खाली पडून जखमी झाले. संगम किनाऱ्यावरती गर्दी वाढल्यानं पोलीस लोकांना घाटावरून बाजूला करत होते. त्यावेळेस लोक जोरदार पळू लागले आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये चेंगराचेंगरी झाली. त्यावेळी सुरक्षेसाठी लावलेले बॅरिकेड्स तुटले आणि एकच गोंधळ उडाला आणि त्याच्यामुळं दोन्ही बाजूने चेंगराचेंगरी झाली आणि काही मिनिटातच तिथली परिस्थिती हाताबाहेर गेली, परिस्थिती चिघळली, लोक जीव वाचवण्यासाठी धावू लागले, काही भाविकांचे सामान खाली पडलं, याच्यामध्ये लोक एकमेकांना सारून पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागले आणि ही सर्वच परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यामुळं इथे चेंगराचेंगरी झाली, ज्याच्यामध्ये अनेक भाविकांचा मृत्यू झालेला आहे, अनेक भाविक जखमी सुद्धा झालेले आहेत. मौनी अमावस्येचं मुख्य स्नान असल्यामुळं प्रयागराज इथं मोठ्या संख्येनं भाविक दाखल झाले होते. त्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. माहितीनुसार या घटनेत आतापर्यंत दहा जणांहून अधिकचा मृत्यू झालेला आहे. जवळपास पन्नास ते ऐंशी भाविक जखमी झाल्याची माहिती मिळते. सदर घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन करून तेथील परिस्थितीचा आढावा सुद्धा घेतलेला आहे. उत्तर प्रदेश सरकारनुसार आज सकाळी सहा वाजेपर्यंत जवळपास दोन कोटी लोकांनी घाटांवरती स्नान केलेलं आहे. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत एकूण वीस कोटी लोकांनी स्नान केल्याची माहिती आहे. शाही स्नानाचा दिवस असल्यानं प्रयागराजमध्ये आज विविध भागातून जवळपास साडेतीनशेपेक्षा जास्त ट्रेन चालवण्याचं रेल्वेचं नियोजन होतं. सध्या तरी कुठलीही स्पेशल ट्रेन रद्द करण्याचा प्लॅन नाही आहे असं सुद्धा रेल्वेकडून सांगण्यात आलेलं आहे.
तरीसुद्धा एकूण नियोजन त्या ठिकाणी जे करण्यात आलेलं आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आता या ठिकाणी नियोजन जे करण्यात आलेलं आहे हे चोख असल्याचं प्रशासनाकडून दावा केला जातोय. आता त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या इथं दहीहंडीला एकाच ठिकाणी लाखभर वगैरे लोकांची गर्दी होते आणि ज्यावेळेस ही अशी गर्दी होते त्यावेळेस मोबाईल नेटवर्कचा इश्यू होतो आणि तसा खूप जणांचा अनुभवसुद्धा असणार आहे. प्रयागराज येथे कुंभमेळ्यानिमित्त उभारण्यात आलेल्या महाकुंभ नगरीमध्ये दररोज कोट्यवधी भाविकांचा राबता असून सुद्धा तिथली इंटरनेट सेवा आणि मोबाईल सेवा किंवा एकूण जे फोन नेटवर्क आहे त्याचा कोणताही अडथळा येणार नाही याची काळजी मोबाईल सेवा पुरवठादार कंपन्या आणि स्थानिक प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येताना दिसून येते. आता बघा, या कुंभमेळ्यासाठी त्या ठिकाणी चार हजार हेक्टरमध्ये जवळपास नऊ हजार नऊशे नव्वद एकरमध्ये त्यांनी तिथे टेंट्स लावलेले आहेत, तंबू उभारलेले आहेत. एकूण हाऊसिंग आणि सॅनिटेशन याची जर का आपण व्यवस्था बघितली तर जवळपास दीड लाख टेंट या ठिकाणी टेम्पररी शेल्टर म्हणून त्यांनी उभारल्याचं आपल्याला दिसून येते. ते जवळपास तितक्याच नंबरचे टॉयलेटसुद्धा तिथे प्रशासनाच्या वतीनं उभारण्यात आलेले आहेत. एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक, साधू, संत जमा होत असल्यामुळं तिथे प्रकाशामध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी जवळपास एकोणसत्तर हजार एल ई डी लॅम्प जे आहेत ते सुद्धा तिथं लावण्यात आलेले आहेत. ते सुद्धा सोलार पॉवरवरती चालणार आहे, ज्याच्यामुळे या ठिकाणी प्रकाशामध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. यासोबतच या ठिकाणची स्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो आहे, ज्याच्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा कुंभमेळ्याच्या आधीपासूनच होताना दिसून येत होती. तर स्वच्छता राखण्यासाठी तिथे पंधरा हजाराहून अधिक सफाई कर्मचाऱ्यांना तैनात करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा चोवीस तास त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं सांगितलं जाते. यासोबतच त्या ठिकाणी सिक्युरिटीचा कोणताही इश्यू होऊ नये म्हणून जवळपास पन्नास हजाराहून अधिक सुरक्षा कर्मचारी सुद्धा तैनात करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये पॅरामिलिटरी फोर्स आहे, लोकल पोलीस आहे, यासोबतच बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड सुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता फक्त जमिनीवरतीच तिथे पहारा दिला जातोय असं नाहीये, तर पाण्यावरती सुद्धा पहारा दिला जातोय. त्याच्यासाठी वॉटर पोलीस स्टेशन सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. यासोबतच जागोजागी तिथे चेक पॉईंट्स उभारण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशनच्या वतीने चेक पॉईंट्स उभारण्यात आलेले आहेत. यासोबतच तिथे सिटी मॅनेजमेंट जे आहे त्यांच्याकडून सुद्धा चेक पॉईंट्स उभारण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणतीही संभाव्य परिस्थिती जी आहे ती हाताळण्यासाठी त्यांच्याकडून योग्य ती खबरदारी घेतली जाईल. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का एकाच ठिकाणी भाविक जमा होणार असतील तर त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था सुद्धा चोख असणं गरजेचं आहे. पण पन्नास हजार कर्मचारी सुद्धा या ठिकाणी पुरेसे नाही आहेत असं सांगितलं जातंय. तर त्याच्यावरती थोडाफार उपाय म्हणून सर्व्हिलन्स सिस्टीम जी आहे म्हणजे सी सी टी व्ही जे आहे ते जागोजागी तिथे उभारण्यात आलेले आहेत. यासोबतच ड्रोनद्वारे सुद्धा या इथल्या गर्दीवरती लक्ष ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, गर्दीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. याच्या सोबतीला हवेतले ड्रोन्सच्या सोबतीला अंडर वॉटर ड्रोनसुद्धा वापरले जात आहेत असं सांगितलं जाते की ज्याची डेप्थ जवळपास शंभर मीटरपर्यंत लक्ष ठेवण्याची आहे.
फायर सेफ्टी मेजर्सवरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष ठेवलं गेलेलं आहे. म्हणजे बघा, इथे आग जर का लागली तर संभाव्य हानी जी आहे ती टाळण्यासाठी जवळपास तेराशे कोटी रुपयांचं बजेट जे आहे ते ॲलोकेट करण्यात आलेलं होतं. तिथे तीनशे एक्कावन्न फायर फायटिंग व्हेकल जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहेत. दोन हजाराहून अधिक ट्रेंड पर्सनलसुद्धा त्या ठिकाणी तैनात केले गेल्याचं सांगितलं जाते. आता ही सर्व व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे कुंभमेळ्यामध्ये येणारे जे भाविक आहेत, साधू संत जे आहेत त्यांच्यासाठीची. यासोबतच कुंभमेळ्यातील भाविकांना संपर्क करण्यासाठी कोणतीही अडचण होऊ नये म्हणून ऑप्टिकल फायबरचं जाळं उभारण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये mobile tower, base transceiver स्टेशनसुद्धा उभारण्यात आलेले आहेत. यासोबतच फिरते टॉवर जे आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा सर्व ठिकाणी नेटवर्क उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता मोबाईल पुरवठादार कंपन्या यांच्यासोबतच स्थानिक प्रशासन जे आहे या सर्वांनी एकत्रितपणे याच्यासाठी मेहनत घेतल्याचं सांगितलं जाते. जर का एखादी व्यक्ती या कुंभमेळ्यामध्ये हरवली तर त्या नेटवर्क जे उभारलेलं आहे त्याच्यामुळे त्वरित त्या त्या कुटुंबियाशी संपर्क साधता येतोय. ऑनलाईन पेमेंटची सुद्धा सुविधा जागोजागी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कोणालाही कॅश कॅरी करण्याची गरज नाहीये. त्याच्यामुळे चोरी होण्याचं प्रमाण सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न तिथे प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपत्कालीन परिस्थिती जर का निर्माण झाली तर तातडीने प्रतिसाद देण्यासाठी integrated control and command centre सुद्धा तिथे उभारण्यात आल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. टेलिकॉम कंपन्यांकडून या महाकुंभच्या ठिकाणी त्रेपन्न मदत केंद्रांची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे. यासोबतच जागोजागी जे त्यांनी स्टेशन्स उभा केलेले आहेत तर या स्टेशन्सच्या इथे कोणीही तक्रार करू शकतं. जर का मोबाईल चोरीला गेला, पैसे चोरीला गेले, एखादी व्यक्ती जर का हरवली किंवा इतर कोणती जर का तक्रार असेल तर या स्टेशनच्या ठिकाणी करता येणार आहे आणि तिथे सुद्धा तातडीने प्रतिसाद त्यांना दिला जाणार आहे. तरीसुद्धा म्हणजे इतकं सारं नियोजन करण्यात आलेलं आहे, म्हणजे तिथे स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे, सुरक्षेची काळजी घेतलेली आहे, आग लागली तर काय याची काळजी घेतलेली आहे, व्यक्ती हरवली तर काय, पैसे जर का हरवले तर काय, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे. तरीसुद्धा झालेला अपघात किंवा झालेली चेंगराचेंगरी ही दुर्दैवी आहे. मगाशी मी म्हणलं तसं कालपर्यंत जवळपास वीस कोटी लोकांनी स्नान केलेलं आहे. दोन कोटी लोक हे आज सकाळी स्नानासाठी आलेले होते. कमी जागेमध्ये झालेली जास्त गर्दी हे आज घडलेल्या दुर्घटनेचं प्रमुख कारण असल्याचं समोर येते. आता यासोबतच अजून दोन महत्त्वाची कारणं या निमित्ताने चर्चेमध्ये आलेली आहेत. ते म्हणजे ज्या ठिकाणी हा कुंभमेळा भरलेला आहे तिथे येण्याचा जो मार्ग आहे तिथे स्मार्ट सिटीचं काम गेल्या काही काळापासून सुरू आहे, म्हणून सुद्धा गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात एकाच ठिकाणी झाल्याचं दिसून येते. एकाच रोडवरून ही गर्दी येते. यासोबतच तिथे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे कुंभमेळ्यासाठी झालेली गर्दी हे व्यवसाय करण्यासाठीचं एक चांगलं साधन असू शकतं, चांगली संधी असू शकते, पण अतिक्रमण झालेलं आहे म्हणून सुद्धा तिथे ही घटना घडल्याचं समोर येते.
आता झालेली जी घटना आहे त्या संदर्भात आध्यात्मिक गुरु देवकीनंदन ठाकूर म्हणाले की मी संगम घाटावरती गेलेलो नाहीये, कारण तिथे गर्दी भरपूर आहे. आज मी हजारो लोकांसोबत भगवती गंगेच्या किनाऱ्यावर स्नान केलं. मी लोकांना अपील करतो की त्यांनी संगमावरती स्नानाचा हट्ट धरू नये. आज प्रयागराजमध्ये जिथे गंगा यमुना आहेत तिथे स्नान केल्यास अमृत प्राप्ती होईल. आता हे आवाहन आध्यात्मिक गुरु यांनी केलेलं असून सुद्धा जे भाविक तिथे येत आहेत त्यांना मुख्य संगमावरच स्नान करण्याचा हट्ट धरलेला आहे, तसा आग्रह ते करतायत आणि तसा आग्रह केल्यामुळंच हा अपघात घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं विषय मिसमॅनेजमेंटचा नाहीये तर झालेल्या गर्दीचा असल्याचं सुद्धा स्पष्ट होताना दिसतंय. जखमींना महाकुंभ येथे बांधलेल्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. सर्व जखमींवरती उपचार करण्यासाठी डॉक्टरांची संपूर्ण टीम उपस्थित झाली. जखमींवरती एअर ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात नेण्याची तयारी करण्यात आली. प्रयागराजमधील सर्व रुग्णालयांना हाय अलर्टवरती ठेवण्यात आलं आणि सर्व डॉक्टरांना रुग्णालयांमध्ये पोहोचण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार झालेल्या चेंगराचेंगरीनंतर प्रशासनाने महाकुंभच्या इथे काही व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. त्यांनी क्राऊड डायव्हर्जनची योजना तिथे राबवलेली आहे. यासोबतच जिथे हा महाकुंभ भरलेला आहे, जिथे ही गर्दी झालेली आहे, तिथे भाविकांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे आणि गर्दी जास्तीत जास्त शहराबाहेरच थांबवण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि आता एकूणच प्रशासन अलर्ट मोडवरती आल्याचं दिसून येते. दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा या घटनेवरती बारीक लक्ष ठेवलेलं आहे. तुम्ही ज्या गंगा मातेच्या घाटाजवळ आहात तिथेच स्नान करा, संगम नाक्याकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही सर्वांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि व्यवस्था करण्यामध्ये सहकार्य करावे. कोणत्याही अफवांवरती अजिबात लक्ष देऊ नये असं ट्विट योगी आदित्यनाथ यांनी केलेलं आहे. आणि प्रचंड गर्दी झाल्यामुळं ही चेंगराचेंगरी झालेली आहे असं आता स्पष्ट होताना दिसते. आता परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्यात आलेलं असून स्थिती नियंत्रणात असल्यानं संगमावरती स्नानसुद्धा अगदी नेटकेपणानं सुरू असल्याचं समजतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.